तर मित्रांनो, आपण नेहमीप्रमाणे बारा वाजता लाईव्ह येण्याचे प्रॉमिस केले होते, निश्चय केला होता. तर रोजच्याप्रमाणे आपण बारा वाजता ऑनलाईन आलेलो आहे. तर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता मित्रांनो. शेतकरी बांधवांनो, खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे. लाईव्ह करण्याचे कारण आपले जे शेतकरी बांधव आहेत ते त्यांचे जे दिशाभूल होते, जे जमीन मोजणी करताना त्यांची जी दिशाभूल होते, जे भूमी अभिलेखवाले आहेत ते मोजणी करतात, परंतु याचं जे माहिती आहे, जे आता सध्या नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे G P S machine, E T S, याची माहिती आपल्या शेतकऱ्यांना नाही माहीत नाही आहे. त्यामुळे ते ॲडजस्टमेंट करून सर्वे मोजणी करतात, याचा तोटा शेतकऱ्यांना होतो. तुम्हाला जर नवीन तंत्रज्ञान याबद्दल जर माहिती असेल तर तुम्ही त्यांना थांबवू शकता व आपली मोजणी बरोबर करून घेऊ शकता. जी पी एस आणि ई टी एस हे असे मशीन आहे जे अक अक्षांश व रेखांश याच्यावर चालते, म्हणजे कॉर्डिनेट सिस्टीमवरती चालते. आजचा विषय आहे आपला तंत्रज्ञान, जमीन मोजणीमध्ये वापरले जाणारे तंत्रज्ञान. पहिला प्लेन टेबल आणि ई टी एस मशीनवरती मोजणी व्हायची. आता मित्रांनो, जी पी एस मशीन ज्यावर एक रोवर असतो आणि एक कोर स्टेशन असतो. कोर स्टेशन मित्रांनो आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. प्लेन टेबलनं मोजणी करताना मित्रांनो एक दिवस लागायचा, कारण की ते शंभर शंभर ते दोनशे मीटरवर शिफ्ट करायला लागायचे, कारण की पॉईंट वहिवाट घेताना जे मोठमोठी झाडे आहेत त्यांचा अडथळा येतो आणि काही गवत असेल, ऊस असेल किंवा बिल्डिंग्स असतील, याच्यामुळे ते पॉईंट फाइंड आउट करायला खूप वेळ लागायचा. त्यानंतर प्लेन टेबल झालं, त्यानंतर मित्रांनो ई टी एस मशीन आलं.
ई टी एस मशीनने पण चार फूट उंची असल्यामुळे त्या रॉडची, मिररची, त्या प्रिझमॅटिकची, तर त्यामुळे चार फुटाच्या वर काही दिसायचे नाही. त्याला पण अर्धा दिवस लागायचा शिफ्ट करून करून. आता मित्रांनो, जे तंत्रज्ञान आलेलं आहे ते म्हणजेच D G P S machine आहे. त्यामध्ये एक रोवर असतो, एक कोर स्टेशन असतो. कोर स्टेशन एका ठिकाण जिल्ह्याच्या ठिकाणी त्याचा रेडियस एक शंभर मीटर अस शंभर किलोमीटर असते. शंभर किलोमीटरमध्ये ते आपल्या रोवरला रेंज देत असते. तुम्ही कुठेही जाऊन तुमच्या रोवरने मोजणी करू शकता मित्रांनो. तर हे जे तंत्रज्ञान आहे हे कसे वापरले जाते आणि याची माहिती कशी मिळेल हे मी तुम्हाला माझ्या साईडवरती पण शिकवणार आहे. आणि मित्रांनो, मी ट्रेनिंग पण घेतो आणि हे ट्रेनिंग मित्रांनो फ्रीमध्ये असते आपल्या इथे. फक्त तुम्हाला तुम्ही ट्रेनिंग घेणार आहे त्याचे पैसे पण मी देणार आहे. तुम्ही म्हणजे समजा माझ्याकडे तुम्ही इंटर्नशिपला आलेला आहे, या प्रकारे मी तुम्हाला ट्रेनिंग देणार आहे. तुम्हाला इंटर्नशिपचे पैसे पण मिळणार आणि मित्रांनो तुम्हाला फ्रीमध्ये राहणे खाणे पण मिळून जाईल. फक्त तुम्हाला फ्रीमध्ये, माझा हेतू काय आहे की शेतकऱ्यांच्या मुलांना चांगली एक संधी उपलब्ध व्हावी आणि शेतकऱ्यांची दिशाभूल होऊ नये. तर आपण आलो होतो कुठं, जी पी एस मशीन. यामध्ये कोर स्टेशन असतं आणि एक रोवर असते. तर मित्रांनो, कोर स्टेशन एक बिल्डिंगसारखं असतं, मोठं हे असतं अँटिनासारखं, ते एका ठिकाणी स्टेबल असते, एका ठिकाणी फिक्स केलेलं असते. आणि रोवर जे आपण सर्वेवर घेऊन फिरतो त्याला रोवर म्हणतो. मित्रांनो, हे दोन्ही एकमेकांना कनेक्ट असतात आणि हे वरती सॅटेलाईटला कनेक्ट असते. त्यामुळे योग्य ते पॉईंट फिक्स पॉईंट मिळतो आणि त्याला आपण ॲव्हरेजमध्ये पॉईंट घेऊ शकतो. हे एकदम सोपे आहे. मोजणी कशी केली जाते मित्रांनो, पहिल्या त्या रोवरने तुमची वहिवाट मोजली जाते. जे तुमच्या जुना खुणा आहेत, जी तुमची वहिवाट आहे, जे तुम्ही कसताय ते पहिला ते चारू बाजू काय पाच बाजू असतील ते बाजू घेतली जाते व ती त्या मशीनमध्ये स्टोअर केली जाते. त्यानंतर ही जी मोजणी केली जाते ती तुमच्या सर्वे नंबरच्या हिशोबाने केली जाते. जे तुमच्या टिपण नकाशा आहे, फाळणी नकाशा आहे, ह्याच्यावरून ही मोजणी केली जाते. तर टिपण नकाशा कसा सोडवायचा, फाळणी नकाशा कसा सोडवायचा हे पण व्हिडिओ अपलोड आहेत आणि रेकॉर्ड कसा बसवला जाते हे पण मी पुढे व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. आणि ऑनसाईट ट्रेनिंग पण घेणार आहे आणि ऑनसाईट व्हिडिओ पण बनवणार आहे मित्रांनो. तर पॉईंट स्टोअर केल्यानंतर टिपण नकाशा सोडवायचा, त्यानंतर फाळणी नकाशा सोडवायचा. आणि मित्रांनो, हे नकाशे एकामेकावर बसवायचे आणि ते पॉईंटला अलाईन करून पॉ तुमच्या बाँड्रीचे पॉईंट फाइंड आउट करायचे आणि ते मशीनमध्ये स्टोअर करून ते पॉईंट दुसऱ्या दिवशी येऊन तुम्हाला तुमच्या बाँड्रीच्या खुणा दाखवायच्या. हे मित्रांनो प्रोसेस असते यामध्ये. ही अशी प्रोसेस शिकण्यासाठी मित्रांनो ऑनसाईट ट्रेनिंग गरजेचं आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड करत असतो मित्रांनो, आणि रोज मी बारा वाजता ऑनलाईन येत असतो. तुम्हाला काही माहिती विचारायची असेल किंवा प्रश्न काय असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा मी तुम्हाला माझ्यासोबत बोलण्यासाठी लाईव्ह पण घेऊ शकतो. Thank you so much मित्रांनो, हे होतं आजच्या व्हिडिओबद्दल.